नमस्कार मैत्रिणीनो, स्टायलिश वुमनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणीनो, भारतीय नारी इन सारी अशी वाक्ये तुम्ही ऐकली असतील, कारण साडी आहेच अशी जी प्रत्येकीला वेड लावते. साडी म्हणजे सौंदर्य, साडी म्हणजे साधेपणा आणि साडी म्हणजे अनेक मैत्रिणींच्या जिव्हाळ्याचा विषय असतो. नवनवीन डिझाईनच्या व वेगवेगळ्या फॅब्रिकच्या साड्या मार्केटमध्ये पाहायला मिळतात. त्यातील सध्या या भूमी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला खास प्रसंगी किंवा फंक्शनल वेअरसाठी नवीन साडी घ्यायची असेल तर अशा सॉफ्ट कॉटन, कम्फर्टेबल आणि स्टायलिश लुक देणाऱ्या साडीमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. या साड्या नेसल्यावर तितक्याच रॉयल आणि रिच लुक देतात. या ब्युटिफुल साडीवरती all over peacock designs, flower designs अतिशय सुंदर आणि आकर्षक दिसते. तसेच साडीच्या पदराला ट्रेंडिंग टसल्स देखील लावलेले आहेत. नेहमीच्या सिंपल साडीपेक्षा वेगळी आणि स्टायलिश साडी हवी असेल तर अशा ब्युटिफुल साडीमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. या ब्युटिफुल साडीमध्ये अतिशय सुंदर आणि फ्रेश कलर्स पाहायला मिळतात. ह्या ब्युटिफुल साडीवरती elbow sleeves with sweetheart neck किंवा व्ही नेक पॅटर्नमध्ये ब्लाऊज स्टिच करून घेतलात तर साडीमध्ये खूप सुंदर दिसाल. साडीबरोबरच साडीवरचा ब्लाऊज जितका सुंदर आणि आकर्षक असेल तितकाच साडीवरचा लुक खुलून दिसतो. I hope की तुम्हाला सुद्धा या न्यू पॅटर्नच्या भूमी साडींची डिझाईन्स नक्कीच आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.